दाखवलेलं नाही, पण माझ्याकडे फोटो आहेत. खुर्च्या रिकाम्या आहेत. हिंगोलीमध्ये गडकरीची सभा फ्लॉप झाली आणि परवा दिवशी मी अकोल्यात होते, त्या दिवशीच अमित शहा अकोल्यामध्ये होते, त्यांची अकोल्याची सभा देखील फ्लॉप आहे. लक्ष वंचित बहुजन आणि मुस्लिम बांधवांनी लक्ष देण्याची गरज आहे. ते धमकावतायत आपल्याला. ते इथल्या मुस्लिम बांधवांना, इथल्या भटक्या विमुक्तांना आणि इथल्या वंचित बहुजनांना धमकावतायत की आम्हाला लोकसभेमध्ये निवडून आल्यानंतर परत सीए एनआरसी. पंकजाताईंचं गाठोडं दिल्लीला पाठवण्यासाठी धनुभाऊंनी फिल्डिंग लावलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला बजरंग भाऊचा उमेदवारी, जे अशोक जे आजपर्यंत अजित पवारांच्या पक्षात होते, कारण असं की त्यांना या ठिकाणी मतं खाऊन पंकजाताईंचा मार्ग मोकळा करण्यासाठी म्हणून आणलेला आहे. आपण असं मानू की ते निवडून आले तरी उद्या जर का पंकजाताईच्या पक्षाला दिल्लीमध्ये खासदार कमी पडले तर हे त्यांच्या शेजारच्या खुर्चीवर जाऊन बसणार आहेत याची खात्री बाळगा. आणि म्हणून जर खऱ्या अर्थाने आपल्याला बीजेपीला पराभूत करायचं असेल, पंकजाताईंना पराभूत करायचं असेल, नरेंद्र मोदी आणि आर एस एस ला पराभूत करायचं असेल तर आपल्याला एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोकरावजी हिंगे.